पैठणी आहे.
पाच सात कलर येतील तुम्हाला,
त्यामध्ये चार रंग येतील.
एवढे रंग येतील
साऊथ इंडियन टिश्यू आहे.
तुम्हाला. खड्डी जॉर्जेट आणि सिफॉन.
न्यू पॅटर्न आलेला आहे.
नमस्कार, आज आपण आलो आहोत Hadpsar मधील Moolchand Mill या शॉपमध्ये. या शॉपमध्ये तुम्हाला Wholesale मिळेल आणि Retail देखील मिळेल. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आज आपण यांच्या शॉपमधील Semisilk पैठण्या आणि Fancy काठपदराच्या साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत.
हा बघा पॅटर्न कडदाना ऑर्गन्झामध्ये न्यू पॅटर्न आलेला आहे. लाइनिंगचा पदर दिला आहे असा. ऑफरमध्ये खूप कमी प्राइसमध्ये आलेला आहे पॅटर्न हा. रंग पण येतील तुम्हाला याच्यामध्ये, सात ते आठ रंग येतील. अठराशे पंच्याण्णवचे नऊशे पंच्याण्णवला बसेल फक्त, नऊशे पंच्याण्णव रुपयाला.
नऊशे पंच्याण्णवला
त्यात असे रंग येतील वेगवेगळे. जरी बॉर्डर आहे प्लस याला. सात ते आठ रंग येतील त्यामध्ये, पूर्ण कडदानामध्ये. हा बघा बनारसी गज्जी पॅटर्न प्युअर सिल्कमध्ये, सोबर सिंपल बॉर्डर, कपडा सॉफ्ट, युनिक असे शेड आहे यामध्ये पूर्ण. ही ऑफरमध्ये आपल्याला छत्तीसशे ऐंशीची सोळाशे ऐंशी रुपयाला बसेल फक्त. असा ब्लाऊज पण आहे त्यामध्ये,
ब्रोकेट सिल्कमध्ये
ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे, सेल्फमध्ये ब्लाऊज येईल, त्याला काटे दिले असे ब्लाऊजला. त्यामध्ये असे पेस्टल पूर्ण रंग चाट येईल पूर्णपणे, पेस्टलमध्ये रंग येतील यामध्ये.
सगळे पेस्टल शेड येणार आहेत.
ठीक, त्यामध्ये चार रंग येतील. कपडा खूप सॉफ्ट आहे याचा, पदर पण रिच आहे, जरीचा पदर आहे, भर जरीचा पदर दिलाय, प्लस गोंडे पण दिले त्याला, जाळीचे गोंडे येतील, हे असे गोंडे जाळीचे, सुंदर पॅटर्न आहे.
हा बनारसी मऊ मध्ये येईल काही प्रकार, बनारसी मऊ सिल्क मध्ये.
बनारसी हां,
ही अठराशे तीस रुपयाची तुम्हाला कस्टमरला नऊशे तीस रुपयाला बसते आपल्याकडं, नऊशे तीस रुपये.
कितीला? नऊशे तीस रुपये.
हो, एकदम मऊ मध्ये कपडा आहे, बनारसी मऊ. आणि याच्या ब्लाऊज सेल्फ रनिंग येईल याला ब्लाऊज हा असा पुढं.
याचा ब्लाऊज कसा आहे?
हा ब्लाऊज पीस आहे.
स्लीव्जला काट आहेत फक्त.
हा स्लीव्हजला काट येतील.
आणि याच्यात कलर ऑप्शन्स?
कलर्स आहेत ना, पाच सात कलर येतील तुम्हाला वेगवेगळे. हे बघा, असे रंग येतात. एक हा ग्रीन कलर आहे, अंजेरी कलर, हा इंडिगो ब्ल्यू, हा चिंतामणी आणि हा पिंक कलर. हा क्रेप सिल्कमध्ये येईल प्रकार, Crepe crepe silk.
कुठला silk? Crepe silk.
हा पूर्ण पूर्ण डिझाईन येईल साडीवरती. हा पल्लू आणि हा ब्लाऊज पीस आहे. रनिंगमध्ये रनिंग ब्लाऊज पीस आहे, प्लेन आणि काट येतील त्याला स्लीव्हजला.
प्लेन ब्लाऊज आहे. आणि याची प्राइस काय आहे?
ची प्राइस बसेल तुम्हाला छत्तीसशे तीस रुपयाची, सोळाशे तीस रुपयाला कस्टमरला बसेल.
सोळाशे तीस रुपयाला.
हा
आणि ह्याच्यातले कलर ऑप्शन्स?
कलर्स ऑप्शन मिळतील तुम्हाला याच्यामध्ये.
ह्याच्यात दोन्ही शेड आहेत का, पेस्टल आणि डार्क?
हो, पेस्टल लाईट डार्क दोन्ही शेड आहेत. हा बॉटल ग्रीन, एवढे रंग येतील तुम्हाला. दाखव. त्याला खड्डी जॉर्जेट आणि सिफॉन दोन्ही नावाने ओळखलं जातं.
खड्डी जॉर्जेट आणि सिफॉन.
सिफॉन सिफॉन म्हटलं तरी चालेल याला. एकदम सोबर आणि लाईट वेट आहे साडी, पूर्ण जाल डिझाईन आहे.
आणि ब्लाऊज कसा आहे याचा?
ब्लाऊज रनिंगच येणार तुम्हाला, जेवढं सोबर टेस्ट घेणार तेवढे त्या साड्यांना ब्लाऊज रनिंग येईल.
रनिंग ब्लाऊज आहे, रनिंग आहे. ओके.
टिपिकल ज्या साड्या येतात तुम्हाला पैठणी, बनारसी, त्या साड्यांना शक्यतो कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येतात.
हां, कॉन्ट्रास्ट रनिंग ब्लाऊज येतो.
याला पूर्ण रनिंग ब्लाऊज आहे आणि स्लीव्हजला बॉर्डर येईल.
आणि याची प्राइस काय?
याची price M R P price आहे अठराशे तीस रुपये.
हां,
मिल रेटमध्ये बसते आपल्याला नऊशे तीस रुपयाला.
नऊशे तीस रुपयाला.
हा नऊशे तीस रुपये मिल रेटमध्ये बसेल. मार्केट प्राइस अठराशे तीस रुपये.
ओके. आणि ह्याच्यातले कलर्स आहेत ते
कलर्स येतील यामध्ये पण. हा एक कलर आहे येल्लो, हे तीन कलर्स येतील तुम्हाला.
तीन कलर.
आणि हा एक कलर आहे चार. हे एक बघा अशामध्ये चंदेरी कॉटन मध्ये येईल प्रकार हा, चंदेरी कॉटन.
चंदेरी कॉटन.
ह्याची काय प्राइस आहे?
ही प्राइस बसते आपल्याला बाराशे तीस रुपयाची, सहाशे तीस रुपयाला बसते.
कितीला?
सहाशे तीस रुपयाला मिल रेटमध्ये बसेल.
सहाशे तीस. सहाशे तीस रुपयाला.
हा,
आणि याच्यामध्ये कलर्स किती आहेत?
कलर्स येतील तुम्हाला पाच ते सहा रंग आहेत वेगवेगळे, सात कलर आहेत. सगळे पेस्टल कलर त्याच्यामध्ये. थोडं प्रोफेशनल डेली यूजला जर यूज केली तरी चालेल साडी, म्हणजे डेली यूजला वापरली तरी चालतात. ही ऑर्गेन्झामध्ये, ऑर्गेन्झा सिल्कमध्ये कॉटन बेस येतो हा.
हां,
ही सोळाशे तीसची आठशे तीस रुपयाला बसते आपल्याला डिस्काउंटमध्ये.
आठशे तीस रुपयाला.
हा, याच्यामध्ये ना पाच ते सहा रंग येतील वेगवेगळे, असे कलर येतात. हा एक हा एक पॅटर्न बघा मॅडम. हा पण बनारसी सिल्कमध्ये पूर्ण पेस्टल कलर त्यामध्ये.
बनारसी सिल्क पेस्टल शेडमध्ये.
हा पूर्ण पेस्टल शेड येणार याच्यामध्ये, डार्क कलर नाही येणार.
याची काय रेंज आहे?
याची रेंज बसेल आपल्याला छत्तीसशे ऐंशी रुपयाची, सोळाशे ऐंशी रुपयाला बसते.
सोळाशे ऐंशी रुपये.
हा, पाच रंग आहे त्यामध्ये पण.
सौंदर्याला खुलून दिसणारी अशी ही लोटस बॉर्डरची पैठणी आहे. रुद्राक्ष बुट्टी आहे. आपल्याकडे तीन हजार एकशे पंचवीसची एक हजार एकशे पंचवीसला भेटत आहे. हा तिचा पदर आहे.
स्लीव्हजला डिझाईन आहे आणि सेल्फमध्ये बुट्टी आहे का ब्लाऊजला?
हे तिचे पाच कलर आहेत. एकदम सुंदर सुंदर कलर आहे.
हे बघा, हा साऊथ इंडियन टिश्यू आहे, खूप सुंदर दिसतो घातल्यानंतर. हा त्याचा पदर आहे आणि हा ब्रॉकेट टाईप ब्लाऊज आहे. स्लीव्हजला वर्क आहे थोडस, एकदम असं सुंदर खुलून देणारा रूप साऊथ इंडियन पॅटर्न आहे. हा कलर इतका सुंदर वाटतो, मोती कलर आहे. आपल्याकडे तीन हजार नऊशे रुपयाचा आहे. तीन हजार नऊशे रुपये आपल्या Moolchand Mill फक्त एक हजार नऊशे रुपयाला मिळत आहे.
एक हजार नऊशे रुपयाला.
हा त्याचा पदर आहे. हा मोती कलर इतका सुंदर वाटत आहे. हे अशी त्याची बॉर्डर किती छान मोरांनी भरलेली आहे. साऊथ इंडियन टिश्यू आहे.
आणि याच्यामध्ये कलर्स किती आहेत?
ह्याच्यामध्ये कलर हे बघा, हे पाच कलर भेटतील ह्याच्यामध्ये. सुंदर सुंदर कलर आहे. हे बघा, असे सुंदर सुंदर कलर आहेत सगळे. स्टोन वाला आहे.